नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हवामान अभ्यासक panjab dakh यांचा नवीन अंदाज या ठिकाणी आलेला आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे आहे राज्यामध्ये आता या तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि या तारखेपर्यंत जे आहे पावसाला उघडीप राहणार आहे. तर याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तसेच उद्या दिनांक आहे दोन ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये नेमकी कोणत्या भागामध्ये पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये पावसाला उघडीप राहील हा देखील अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आ उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आपला उद्या सकाळपासूनच राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता कुठेही राहणार नाही. फक्त जे आहे मुंबई आणि कोकणपट्टीचा जो परिसर आहे त्या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो दुपारनंतर. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पाऊस कधी येणार, तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आठ ऑगस्टपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि नऊ तारखेपासून म्हणजे नऊ ऑगस्टपासून राज्यामध्ये पावसाचा या ठिकाणी शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नऊ तारखेला हा पाऊस जे आपल्याला जे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकणपट्टी, मुंबई, तसेच खानदेशचा संपूर्ण भाग, त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, तसेच बीड जिल्हा, परभणी जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे नऊ तारखेच्या दरम्यान म्हणजे नऊ ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे असा अंदाज आहे हवामान अभ्यासक panjab dakh यांनी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.